घरातल्या दक्षिण दिशेला काही वस्तू ठेवू नयेत, त्यामुळे आपल्याला नुकसान सहन करावं लागतं असं म्हटलं जातं. पण कोणत्या आहेत त्या वस्तू, तसंच त्या दक्षिण दिशेला का ठेवू नये, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मानवाप्रमाणे वास्तूलाही 5 ज्ञानेंद्रिय असतात असं म्हणतात. हवा, वातावरण, जल, भूमी आणि वृक्ष यांच्या संतुलनावरच वास्तू शुभ आणि अशुभ ठरत असते. वास्तूमध्ये दरवाजे, खिडक्या, बेडरूम, दिवाणखाना, किचन हे सगळं योग्य दिशांना नसेल तर अनेक अडचणी उत्पन्न होतात असा अनुभव अनेकांना येतो. जेव्हा आपण आपलं घर बांधतो तेव्हा पैशाबरोबरच आपल्या भावना आणि आपली स्वप्नसुद्धा त्याच्याशी जोडली जातात. घर बांधताना ज्या गोष्टींची सर्वात जास्त काळजी घेतली जाते ती म्हणजे घराच्या वास्तूची, वास्तुशास्त्राची. जर घरामध्ये वास्तुशास्त्रानुसार काही कमतरता असेल तर केवळ नकारात्मक ऊर्जेला चालना मिळत राहते आणि त्यामुळे घरातील सदस्यांनाही हानी सहन करावी लागते. आपल्या घरातील प्रत्येक दिशेला स्वतःचं असं महत्त्व आहे, पण लोक कोणतीही वस्तू कोणत्याही दिशेला ठेवतात हे तुम्ही पाहिलंच असेल. वास्तुशास्त्रानुसार घराच्या दक्षिण दिशेला काही वस्तू ठेवू नयेत किंवा काही गोष्टी करू नयेत असं मानलं जातं. घराच्या दक्षिण दिशेला पितरांचा वास असतो आणि तिथे कोणत्याही चुकीच्या गोष्टी अजिबात ठेवू नयेत. असं केल्यामुळे पितर नाराज होतात आणि पितृदोष होऊ शकतो. त्यामुळे घरातून सुखसमृद्धी निघून जाते आणि जीवनात अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते अशीही मान्यता आहे. वास्तुशास्त्रानुसार घराच्या दक्षिण दिशेला स्वयंपाकघर कधीही करू नये. असं केल्याने घरात गरिबी येते आणि आर्थिक चणचणही भासू लागते. पूर्व दिशेला स्वयंपाकघर बनवता येईल. तसंच अनेक लोक दक्षिण दिशेला स्टोअर रूम करतात, जे चुकीचं आहे. असं केल्यामुळे घरातील समृद्धी हिरावली जाते. वास्तूनुसार घराच्या दक्षिण दिशेला घरातलं देवघर सुद्धा असू नये, कारण दक्षिण दिशेला केलेल्या पूजेचं फळ मिळत नाही अशीही मान्यता आहे. तसंच मागितलेल्या इच्छाही पूर्ण होत नाहीत. म्हणूनच दक्षिण दिशेला शूज आणि चप्पल सुद्धा ठेवू नये. असं केल्यामुळे सुद्धा पितर नाराज होतात. दक्षिण दिशेला जड मशिनरी ठेवणं सुद्धा टाळायला हवं. त्यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जेचा नाश होतो आणि नकारात्मक ऊर्जा वाढते. घराचा मुख्य दरवाजा दक्षिण दिशेला असणं तर फारच अशुभ मानलं जातं. ही दिशा यमधर्माची दिशा मानली जाते. या दिशेने मुख्य दरवाजा बनवल्यास घरातला मालक कायम दुःखी राहतो.
मित्रांनो, वास्तुशास्त्रासंदर्भातल्या तुमच्याही मनात काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू.
वास्तुतज्ञांच्या मते घराच्या दक्षिण दिशेला स्नानगृह असणं व्यक्तीसाठी हानिकारक आहे. वास्तुदोषामुळे व्यक्तीच्या प्रगतीत बाधा येते आणि समाजात त्याचं नाव आणि कीर्तीही कमी होते. त्याचा वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनावर सुद्धा नकारात्मक परिणाम होऊ शकतो. कधीकधी एखादा आजार अचानक उद्भवतो, व्यक्ती रुग्णालयात दाखल होते किंवा अचानक एखादा छोटासा अपघात होऊ शकतो. घरातील राहूचं मुख्य स्थान म्हणजे शौचालय. जुन्या काळी त्यामुळेच घरात शौचालय बांधली जात नव्हती, ती घराच्या मागच्या अंगणात किंवा बाजूला बांधली जायची. पण हल्लीच्या जागेच्या कमतरतेमुळे शौचालय अर्थात बाथरूम्स हे घरातच बांधले जातात आणि त्यामुळेच वास्तुदोष निर्माण व्हायला वाव मिळतो. पण यावर उपाय सुद्धा आहे. प्रसाधनगृह किंवा शौचालय खराब होणं, तुटलेलं असणं किंवा ते घाणेरडं असणं या गोष्टी राहूला आमंत्रण देतात. त्यामुळेच घरामध्ये रोगराई आणि दुःख निर्माण होतं. वास्तुशास्त्रानुसार चंद्र स्नानगृहात आणि राहू शौचालयात राहतो. चंद्र आणि राहू एकाच ठिकाणी एकत्र आले तर ग्रहण योग तयार होतो. त्यामुळे चंद्र खराब होतो, चंद्र भ्रष्ट होतो आणि अनेक प्रकारचे दोष उत्पन्न होतात. चंद्र हा मनाचा आणि जलाचा कारक आहे, तर राहू हा मेंदू भ्रमिष्ट करणाऱ्या विषासारखा मानला जातो. या मिश्रणामुळे पाणी विष बनतं आणि त्याचा प्रभाव प्रथम व्यक्तीच्या मनावर आणि दुसरा त्याच्या शरीरावर होतो. आणि यासाठीच काही उपाय आता आपण बघूया. सगळ्यात महत्त्वाचं, बाथरूम स्वच्छ, कोरडं आणि सुंदर ठेवा. त्यात सुगंधी वातावरण असेल तर राहूचा दोष कमी होतो. त्यासाठी तुम्ही टॉयलेटच्या कुठल्याही कोपऱ्यात कापुराची वडी ठेवा किंवा काचेच्या एका भांड्यामध्ये मीठ टाका आणि ते भांडंसुद्धा बाथरूमच्या एका कोपऱ्यामध्ये ठेवा. दक्षिण दिशेला स्नानगृह बांधल्याने होणारा वास्तुदोष दूर करण्यासाठी घराच्या उत्तर किंवा उत्तर पूर्व या दिशेला धातूच्या फुलदाणीत पांढरी फुलं ठेवा. तसं तर घराच्या दक्षिणेला बाथरूम असेल तर त्याची दिशा बदलणंच उत्तम आहे, पण हे करणं शक्य नसेल तर दुसरा उपाय म्हणजे बाथरूमला हलक्या रंगाने रंगवणं. लाल, केशरी, गुलाबी आणि जांभळ्या रंगाच्या हलक्या छटांना प्राधान्य दिलं पाहिजे. तटस्थ रंगांचा देखील सल्ला दिला जातो. दक्षिणाभिमुख बाथरूम असेल तर वास्तुदोषाचा प्रभाव कमी करण्यासाठी टॉयलेटचा दरवाजा बंद ठेवा आणि बाथरूम स्वच्छ ठेवा. वास्तुशास्त्रानुसार शौचालय आणि स्नानगृह यामध्ये जर वास्तुदोष असला तर आर्थिक स्थितीवर प्रभाव पडतो आणि आरोग्यावरही त्याचा परिणाम होतो. आणि त्यामुळेच मी सुरुवातीला म्हटलं तसं काचेच्या एका वाटीत मीठ भरून ठेवा आणि ते ठेवलं तर आठवड्यातनं एकदा ते बदललं पाहिजे. शौचालयाच्या भिंतींवर पिरॅमिडसुद्धा तुम्ही लावू शकता, हे सुद्धा वास्तुदोष दूर करतं.
त्याचबरोबर जर तुमचं बाथरूम दक्षिण दिशेला असेल तर एक लाल रंगाचा प्रकाश टाकणारा बल्ब तुम्ही त्या बाथरूममध्ये 24 तास सतत चालू ठेवा. अगदी झिरोचा बल्ब घेतलात ज्यातनं लाल प्रकाश बाहेर पडतो असा बल्ब तुम्ही तुमच्या बाथरूममध्ये सतत चालू ठेवा किंवा लाल रंगाचा एखादा वॉलपेपर तुम्ही तुमच्या बाथरूमच्या दरवाजाला आतून लावा. हे काही उपाय तुम्ही करून बघू शकता. यातला कुठलाही एक उपाय तुम्ही केलात तरीसुद्धा नक्कीच तुम्हाला त्याचा सकारात्मक अनुभव येईल.
घरातली नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी त्यासाठी सोपा उपाय म्हणजे दिवसभरात काही वेळ तरी घराच्या खिडक्या संपूर्ण उघड्या ठेवा. असं केल्याने घरात प्रकाश येतो, बाहेरची शुद्ध हवा घरामध्ये येते आणि घरातली सगळी नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते. शक्यतो हे काम तुम्ही सकाळी सकाळी केलं तर अतिउत्तम, कारण सकाळच्या वेळी हवेमध्ये प्रदूषण कमी असतं आणि हवा शुद्ध असते. सकाळच्या वेळचं वातावरण अगदी आल्हाददायक असतं. त्यामुळे सकाळी उठल्यानंतर तुम्ही घराची सगळे दारं खिडक्या उघडलेत तर बघा तुमच्या मनामध्ये किती प्रसन्नता येते ते. त्याचबरोबर घराच्या उत्तर दिशेला तुळशीचं रोप लावा. याशिवाय घराच्या मुख्य दारावर श्री गणेशाची मूर्ती, स्वस्तिक किंवा ओम अशी शुभ चिन्ह लावा. ज्या घरांमध्ये सकाळ संध्याकाळ नियमित तुपाचा दिवा लावला जातो त्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा राहत नाही. सगळ्यात महत्त्वाचं, घरातलं देवघर स्वच्छ ठेवा. देवघरात अर्पण केलेले फुलं, हार दुसऱ्या दिवशी काढून टाका. घरामध्ये वाळलेल्या फुलांचा गुच्छ चुकूनही ठेवू नका. त्यामुळे घरातल्या सदस्यांमध्ये वादविवाद आणि भांडणं होण्याची शक्यता असते. अशा परिस्थितीत वाळलेली फुलं घरातनं बाहेर काढा. घरामध्ये काही विद्युत उपकरणं असतील जे नीट काम करत नसतील तर ते ताबडतोब दुरुस्त करून घ्या किंवा जर ते दुरुस्त होणार नसतील तर ते भंगारमध्ये द्या. घराच्या भिंतींमध्ये ओलसरपणा आणि घराच्या भिंतींना तडे गेलेले नसावेत हे सुद्धा लक्षात घ्या. त्यामुळे सुद्धा घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होतो. घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी पूर्व दिशेला भांड्यात मीठ ठेवणं शुभ मानलं जातं. मीठ नकारात्मक ऊर्जा दूर करतं आणि सकारात्मक ऊर्जेला आकर्षित करतं. आणखीन एक गोष्ट तुम्ही करू शकता ती म्हणजे एक बादली घ्या, त्यामध्ये पाणी भरा, त्यात 5 लिंब पिळून त्यात 1 कप मीठ टाका आणि 1/4 कप पांढरं व्हिनेगर घालून या मिश्रणाने सर्व खिडक्या आणि दरवाजे स्वच्छ पुसा. या उपायाने तुमच्या घराची स्वच्छता होईल, घरातनं नकारात्मक ऊर्जा बाहेर पडेल आणि घर स्वच्छ झाल्यामुळे मनही लवकरच स्वच्छ होईल. घरातल्या सदस्यांचं आरोग्य तुमच्या घरातल्या स्वयंपाकघरावर अवलंबून असतं. म्हणूनच गॅस किंवा गॅसचा ओटा अस्वच्छ असू नये.
तो स्वच्छ ठेवावा, त्याचा आरोग्यावर परिणाम होतो. याशिवाय या गोष्टीचा तुमच्या आर्थिक परिस्थितीवर सुद्धा परिणाम होतो. बेडरूमच्या चारही कोपऱ्यांमध्ये थोडंसं मीठ शिंपडत जा. 48 तासांनंतर पुन्हा चारही कोपऱ्यांमध्ये मीठ शिंपडा. त्यामुळे सुद्धा संपूर्ण खोलीमधली नकारात्मक ऊर्जा दूर होते. त्याचबरोबर त्या खोलीमध्ये जर कोणी आजारी व्यक्ती याआधी राहिली असेल तर त्या नकारात्मकतेचाही परिणाम संपतो. सगळ्यात महत्त्वाचं, घरातल्या सगळ्या बाथरूमचे दरवाजे नेहमी बंद ठेवावेत. त्याचबरोबर घरात कमोड असेल तर कमोडवरही झाकण टाकलेलं असावं. असं केल्याने तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. तुमच्या घरात सुप्त पडलेल्या ऊर्जेच्या स्रोतांना पुन्हा जागृत करण्यासाठी घराच्या सर्व भागांमध्ये रोज किमान 3 वेळा घंटा वाजवा. हे तुम्ही सकाळी पूजेच्या वेळेला किंवा संध्याकाळी देवाजवळ दिवा लावताना सुद्धा करू शकता. या घंटानादाने नक्कीच फायदा होतो. खोल्यांमध्ये ताज्या फुलांचे गुच्छ ठेवल्याने सर्व प्रकारच्या वाईट शक्तींचा नाश होतो. फुलांच्या सुगंधाने मन प्रसन्न होतं, तसंच आत्मिक शांतीची अनुभूती मिळते. वास्तूनुसार सकारात्मक ऊर्जा मुख्य दरवाजातून प्रवेश करते, त्यामुळे घराचा मुख्य दरवाजा सगळ्यात महत्त्वाचं स्वच्छ ठेवा. आता घरामध्ये या काही गोष्टी तुम्ही करून बघा. कसं आहे, तुम्ही विश्वास ठेवण्याआधी त्या गोष्टी करा आणि मग त्याचा तुमच्या मनावर काय परिणाम होतो ते निरीक्षण तुम्हीच करा. निश्चितच त्याचा परिणाम तुम्हाला चांगला जाणवेल.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.